शासनानं त्यांच्या 2004च्या परिपत्रकामध्ये घालून दिलेली आहे. त्याप्रमाणे आपल्या एकूण गावांची लोकसंख्या लक्षात घेता जोगेश्वरी गावाची लोकसंख्या जी आहे ती 8272 अशी ही लोकसंख्या ही असणार आहे. त्यानंतर नायगाव गावाची लोकसंख्या 3267 असणार आहे. त्यानंतर कमळापूर या गावाची लोकसंख्या 937 असणार आहे आणि रामराई या गावाची, रामराई आणि रामराईवाडी हे एकत्र गाव आहे, महसुली गाव असल्या कारणामुळं या गावाची लोकसंख्या 1002 असणार आहे. अशी आपल्या 2011च्या लोकसंख्येप्रमाणे एकूण 4 गावं असून त्यानुसार यापूर्वी ग्रामसभा आणि मासिक सभेमध्ये झालेल्या चर्चेनुसार
आम्ही अर्ज देऊन बी त्यांनी काही मनावर घेतलेला नाहीये आणि आमच्या सोसायटीमधला बी पाईप पाण्याचा पूर्ण फुटलेला आहे. तर आम्ही अर्ज बी दिला तरी त्यांनी मनावर घेतला नाही, फक्त म्हणतात का उद्या करू उद्या करू. तो साईबाबा मंदिर समोर कमळापूर न्यू हनुमान नगर अर्ज दिला, कॉल पण केले तरी त्यांनी केलं नाही काही. आणि रस्त्यासाठी बी आमच्या तिथं ते गट्टू टाकलेले सुद्धा उचलून नेले.
आणि जनतेच्या ज्या समस्या आहे याच्यावरती जनतेने फोकस पहिला करा. त्याच्यानंतर आपण
बसून घ्या, अर्ज घेऊन घ्या सगळे.
बहुमत आहे, बहुमत आहे.
आपल्यासोबत आहे माजी सरपंच प्रवीण दुबिले आणि 26/5/2025 रोजी जी ग्रामसभा होती, त्या ग्रामसभेमध्ये भरपूर काही असे प्रश्न होते आणि खूप मोठा त्या ठिकाणी गोंधळ झालेला आहे. या संदर्भात तुम्ही सर काय बोलणार?
नमस्कार, मी प्रवीण बाबासाहेब दुबिले, माजी सरपंच तथा विद्यमान सदस्य, ग्रामपंचायत जोगेश्वरी. आज ग्रुप ग्रामपंचायत जोगेश्वरीची सर्वसाधारण ग्रामसभा रामराई येथे होती. ग्रामसभेतील नोटीसप्रमाणे 10 विषयावरती विषयपत्रिकेनुसार या ठिकाणी चर्चा होणं अपेक्षित होतं. पहिला विषय हा औपचारिक असतो, मागील इतिवृत्तास मान्यता देणे, तो या ठिकाणी झाला. त्याच्यानंतर जो ग्रामपंचायत विभक्तीचा प्रस्ताव ग्रामसभेसमोर ठेवून तो पुढे पाठवण्याचा विषय होता. त्यामध्ये झालं असं की अधिकांश या ठिकाणी ग्रामसेवकाचा रेटा हा विभक्तीच्या बाजूनं जो मतदार आहे किंवा ग्रामसभेचा सभासद आहे त्याच्याकडे दिसला. कारण जेव्हा त्यांनी महिला ग्राम पंचायत सरपंच असल्या कारणाने त्यांना ती परिस्थिती हँडल करणं थोडंसं अवघडच होतं. त्या ठिकाणी ग्रामसेवकांनी थोडीशी त्यांना मदत करायला हवी होती. जेव्हा हो म्हणणाऱ्याची बाजू पहिले घेतली गेली, होचे हात वर झाले, त्याच्यानंतर प्रचंड गदारोळ त्या ठिकाणी घालण्यात आला, शिट्ट्या वगैरे वाजणं, आणि त्याच प्रमाणात जो नाही जी ज्यांची बाजू आहे त्यांना वेळ द्यायला पाहिजे होता, तर त्यांना तसा वेळ दिला गेला नाही. हा गदारोळ, हा गोंधळ याच्यामध्ये सरपंचाची सूचनाही त्या सभासदांपर्यंत पोहोचली नाही आणि त्यामुळे त्यांना त्यांचं मत त्या ठिकाणी व्यक्त करण्यात आलं नाही. आणि वास्तविक पाहता या ग्रामसभेला हा विभक्तीकरणाचा विषय असा आहे की हा खूप महत्त्वाचा विषय आहे, संवैधानिक एक तो निर्णय असतो. त्यामध्ये ग्रामसभेचा जो सभासद आहे म्हणजे ग्रामपंचायतीचा मतदार, त्यालाच त्यामध्ये सहभाग घेण्याची परवानगी असते, इव्हन प्रत्येक ग्रामसभेलाच. परंतु याची कुठेही चाचपणी करण्यात आली नाही. त्या प्रांगणात अनेक असे लोक होते की ते ग्रामपंचायतीचे सभासद नव्हते, तेही हुल्लडबाजी करत होते, हातवर करत होते आणि अशा गोंधळाच्या परिस्थितीमध्ये त्यांनी तो विषय रेटून घेतला. आम्ही सतत त्यांना मागणी केली की बा जो ठराव या ठिकाणी आपण घेत आहात तो कशा पद्धतीने होतोय, त्याचं व्यवस्थित प्रोसिडिंग या ठिकाणी लिहा, बाजूने किती मतं पडली, विरोधात किती मतं पडली, तटस्थ किती लोक आहेत, याचा सगळा आपण सारांश त्याचा घ्या. परंतु आमच्या मागणीला त्यांनी कुठेही प्रतिसाद दिला नाही. तसंच हा अर्धवट विषय असताना, पुढील 8 विषय अजून बाकी असताना अचानक उपसरपंचांनी सर्व सभासदांना बळजबरीने राष्ट्रगीत म्हणण्यासाठी आदेश दिला आणि शेवटी राष्ट्रगीत हा आपला स्वाभिमान आहे. जेव्हा राष्ट्रगीत चालू होतं सर्वांना त्याचा आदर करावा लागतो, ते आपला राष्ट्रीय गौरव आहे आणि त्यामुळे सर्वजण जागेवर स्तब्ध झाले आणि राष्ट्रगीत या ठिकाणी पूर्ण होऊन निश्चित राष्ट्रगीत पूर्ण झालं म्हणजे तो कार्यक्रमाचा समारोप असतो. हा आपल्या राष्ट्रगीताचा मान राखून सर्व नागरिक त्या ठिकाणी पांगून गेले. व्हिडिओमध्ये जर बघितलं तर खूप मोठा क्राऊड होता, खूप लोक त्या ठिकाणी उपस्थित होते, पण व्हिडिओमधील प्रत्येकाची उपस्थिती सुद्धा आपल्या उपस्थिती पटावर या ठिकाणी घेण्यात आलेली नाही. त्यामुळे अशी ही एक एवढा मोठा निर्णय अशा गोंधळाच्या परिस्थितीत काही ठराविक लोकांच्या दबावाखाली येऊन हा एकतर्फी करण्यात आला. त्यामुळं निश्चित आम्ही या प्रकाराची माननीय गट विकास अधिकारी, माननीय सीओ, माननीय विभागीय आयुक्त यांच्याकडे तक्रार करून संबंधित ग्रामसेवक मुळे आणि उपसरपंच यांच्यावर जी कायद्यानं कारवाई आहे की ग्रामसभा बळजबरी रेटून नेणे किंवा अर्धवट पणे नागरिकांना त्यांचा प्रश्न विचाराचा हक्क हिरावून घेऊन अर्धवट ग्रामपंचायत ग्रामसभा चा समारोप करणं हा गुन्हा त्यांच्याकडून घडलेला आहे आणि याच्यासाठी आम्ही निश्चित पुढची कायद्यानं आम्हाला जे आहे तरतूद त्याप्रमाणे आम्ही कारवाई करणार आहोत. जय महाराष्ट्र.